आरती ये, चल आरती करू आपण. चल चल, स्वामींची आरती करू, चला. ए आरू, आरती, ए पिलू, केळी आण जाऊन मम्मीकडून. जा केळी आण, आपण स्वामींना ठेवू. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा, बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा, योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा, उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागती या दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अगिठीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवनी पुशली स्वामी काहे अकलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोली धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनहर मुनी माता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चित्ता. चरणी पादुका कटी मे खटला जठा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसं सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढपती अतिपतित दीन परी आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूप रमुनी उदरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते हारी. हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्वरवदने तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी वाहता तुझ ऐसे नाही. चारी शमले परंतु न बोले काही. साही विवादाता पडले प्रवाही. ते तो भक्ता लावे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुर सुरवर विश्वरवदने तारक संजीवनी. जय देवी जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कोटी श्री ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. चला, स्वामी महाराजांची आजची स्वामी महाराजांची सेवा पण झालेली आहे आणि संध्याकाळची स्वामी महाराजांची जरा लवकरच आरती करून पण घेतली. आरती पण झालेली आहे. आता स्वामी महाराजांची सेवा आणि आरती झाली की आपल्याला स्वामी महाराजांना मुजरा करून घ्यायचा आहे, तरच आपली सगळी सेवा स्वामी महाराजांपुढे पर्यंत पोहोचते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. स्वामी महाराजांची आरती झालेली आहे. आता स्वामी महाराजांना संध्याकाळी गोड काहीतरी नैवेद्य किंवा काहीतरी जो काही आपण स्वयंपाक बनवणार आहोत तो स्वामी महाराजांना दाखवून घेऊया संध्याकाळी थोड्या वेळाने. सर्वांचं स्वामींच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. तर आपल्या या चॅनेलवर सर्व काही स्वामींचे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ, मोठे व्हिडिओ, लाईव्ह स्वामी महाराजांचेच असतील. तर सर्वांनी बघा, लाईक करा आणि आवडल्यास इतरांना शेअर करायला विसरू नका. चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
आणि जाण्याआधी सर्वांनी स्वामी महाराजांसाठी एक लाईक करून नक्की जावा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज गुरुवार आहे आणि आपल्या फक्त कमेंटद्वारेच आणि फक्त श्री स्वामी समर्थ आपण कमेंट लिहित असतो, पण ती कमेंटच्याद्वारे आपल्या मुखामध्ये स्वामी महाराजांचं नाव येतं, त्यानंच आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. तर नक्की सर्वांनी श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमचा आजचा जो काही राहिलेला दिवस आहे आणि येणारा उद्याचा दिवस पण सुखाचा आणि आनंदाचा जावो. स्वामी महाराजांचरणी हीच प्रार्थना. सर्वांना स्वामी महाराज सुखी आणि आनंदी ठेवो.